नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर अजूनही आजही सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा मिळत आहे. तर काळजी करू नका, कारण की बऱ्याच बहिणींचे कमेंट येत आहे की आम्हाला अजूनही एप्रिलचा हप्ता मिळालेला नाही आणि काही बहिणींची कमेंट आलेली आहे की फेब्रुवारीचा हप्ता नाही, मार्चचा हप्ता नाही. तर काळजी करू नका, काही बहिणींना फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे तिघही हप्ते एकदम साडेचार हजार रुपये आलेले आहे याच महिन्यामध्ये. आणि ज्या बहिणींचा फेब्रुवारीचा, मार्चचा, एप्रिलचा राहिला आहे त्यांना तर येणारच आणि ज्यांचा फक्त मार्चचा आहे त्यांनाही येणार. तुमचे जे काही एक हप्ता, दोन किंवा तीन हप्ते असू देत, सर्व हप्ते वितरण वाटप सुरू आहे. तर सगळ्यांना येत आहे, तुम्हालाही येईल. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, सर्वांना हप्ते येतील.